सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन 28 जानेवारी अकर्तेपणाने नाम घ्यावे काही न करणे आपण काही करीत आहोत किंवा आपल्याला काही करावयाचे आहे असे न वाटणे हाच परमार्थ पण स्वस्थ बसायला लावणे ही तुरुंगात मोठी शिक्षा समजतात देहाने मनाने एकसारखी चळवळ करण्याची आपल्याला सवय लागली आहे देहाला स्वस्थ बसायला लावणे कठीण मनाला स्वस्थ बसायला लावणे त्यापेक्षा कठीण आणि देह कर्म करीत असताना मनाला स्वस्थ बसवणे हे अत्यंत कठीण मनाला खरे म्हटले तर स्वास्थ्य हवे पण ते मिळवण्याकरिता साधन करणे म्हणजे प्रयत्न करणे जरूर आहे मनाचे स्वास्थ्य बिघडायला कारणे काय ती पाहू पहिले आपल्या इच्छेविरुद्ध गोष्ट होणे दुसरे आपल्या मागच्या बऱ्या वाईट कर्मांची आठवण होणे आणि तिसरे उद्याची काळजी करणे जो तो आपल्या इच्छेप्रमाणे व्हावे असे म्हणणार सर्वजण तुमच्याच इच्छेप्रमाणे कसे वागतील तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच तेव्हा स्वास्थ्य बिघडू न द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी नाही ठेवू हाव सोडावी लोकांची आस सोडावी अभिमान सोडून कर्म करत राहावे प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते स्वास्थ्य बिघडते मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख प्रयत्न करून जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले म्हणावे प्रत्येक गोष्ट रामाने केली म्हणणे म्हणजे मन भगवंताच्या अखंड अनुसंधानात राहणे हे साधण्यासाठी अखंड नामस्मरण करावे जे झाले जे होते आहे आणि जे होईल ते भगवंताचेच आपल्या हिताकरिता करणे आहे आपण करते नाही असे मानणे याला अखंड भगवन नामस्मरण पाहिजे सारांश जे जे काही झाले ते ते भगवंतानेच आपल्या हिताकरिता केले उद्याची काळजी भगवंतालाच आहे त्याला काय योग्य वाटेल ते तो करील म्हणून झाल्याची म्हणजे कालची आठवण करू नये होणाऱ्याची म्हणजे उद्याची काळजी करू नये आणि चालू क्षण वाया जाऊ देऊ नये नामस्मरणात राहावे सगळ्या प्रपंचात खरी विश्रांती असेल तर ती नामस्मरणातच आहे त्या परिस्थितीत समाधान नसणे हा जो देहबुद्धीचा स्वभाव तो आपण सगळीकडे लावतो सर्व गोष्टींचे ज्ञान होत नाही तोपर्यंत आपण काही करणार नाही असे आपण म्हणतो सर्व गोष्टींचे ज्ञान मरेपर्यंत आपल्याला होत नाही आणि आपण काही करीत नाही देहबुद्धी आपल्याला भगवंताचा विसर पाडते या देहबुद्धीवर आपण नामाच्या मंत्राचे पाणी शिंपडूया म्हणजे तिची वाढ होणार नाही मन परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करावे आणि देहाने प्रपंचाच्या गोष्टी कराव्यात जानकी जीवन स्मरण जय जय राम